गब्बर, तुले सांगी रायनू, मना गाव सोडीसन निघी जाय, नाही तर तुना भलता गंदा हाल करसू मी. देख रे सांबा, अहो ठाकूर काय सांगी रायना, अहो मना हाल गंदा करावशे. मी पहिले ज्यांना हाल गंदा करी चुकेल शे आणि अहो मना हाल गंदा करावशे.
सरदार, ठाकूर का चगी बिगी गया साला, याला तर पहिलेच आपण हात तोड टाकेले आणि अहो तुमना बनका उडावन बात कराय ना. <laughs>
अरे सांबा, दखूत ना आपण बी ठाकूर आपला कस काय भनका उडावस बरं, त्यांना भनका उडस का मना भनका उडस बरं, दखूत आते. अरे तुमना भनका मी नाही उडावाव, मना माणसे उडावतीन. मना असा माणसे शेत ना चला तुना माणसे त्यासले दकी दकी अशा गिरगोटीना मायक पयत जातीन. काय रे सांबा, अहो ठाकूर कोणता माणसेसनी बात करी राहणार आहे? यांना कोणता माणसे शेत चाला ज्या आपला संगे टक्कर लेतीन? हा दत्त साला कथा शेतश यांना माणसे.
काय माहिती सरदार, मला तर वाटी रायना साला ठाकूर डोकावर पडी जायला दिखी रायना, आज गले गलेच चावी रायना.
अरे मी गले गले नाही चावी राहिनू, आते तुमनं सगळं गले गले होई. अय सांबा, बर अहो ठाकूरले बोलावू द्या ते त्यांना माणसे कसा शेत आपले बी दखनस शे. अ ठाकूर बोलाव तुना माणसेसले, आमले बी देखणं शे त्यासले. बलावस म्हणा माणसेसले, थांबा तुम्ही आते. काय रे ठाकूर, तुले जास्त होई जायल शे का? हा तुले नेमन नाही राहणं का या गावमा? नेमन राहणं होई तर नेमन राय, नाही तर तुला बोऱ्या बुस्तर वाईस नाट्यांग ढिंगतो आते. अरे ओ सांभा, अरे अहो कोण उना कथाईंग उना न काय उना ना आपल्या आठेंग निघानं सांगी रायना. अहो कोण शे साला याले देखत बरं. अहो कोण नाही, तुना बाप शे, वीरू शे वीरू. अरे त्यांनी बयना आव वीरू शे का, याले ते एकमा जीरू करी टाकसू मी तर. अहो तर वीरू जुना, अजून जय येवानं बाकी शे. अरे सांबा, आव ई तर लागना यांना पायसवर, पण आव जाई कोणा पायसवर, याला दिखी नाही राहिना का चारी कोपरासले आपला माणसे उभा शेत तर. हा अ सांबा, ए सांबा, या वीरूले भानता आडे, बाकीना बठ्ठा माणसेसना निशाणा त्यानावर राहू दे आणि याले बाण सालाले मजमाडे. ठाकूर तुले काय वाटी रायना, तुने माले बांधी दिद आई बात जर मना दोस्त जयले माहीत पडनी ना, तुना बारा वाजाडी दी तो वाढे ईसन.
बापरे, ठाकूर बाबा बी आणि अहो वीरू बी आडे काय करायला बो?
अव बसंती, तू आडे का बा उनी व?
अरे वीरू, मी मन गोडी चारा लेलो होतो आडे.
अव तर तू गोडी चारा लेल होती, पण अव गोड आणि आडे मला बांधी ठेवले ना, कधी फशी गई तू बी आडे.
ओ my, असं आहे का? मी चालली जाऊ का मग वापस? सरदार, आई तर ती टप्पल टांगावाली बसंती शे, सरदार, आई नाचस भलती भारी बर का. हा, मी ना एक दोन ठिकाणी नाचाना दखेल शे.
असं एका सांबा, मग आज इले नाचाडीच लिहता आपण.
शिलगाव रे, मी नाही नाचावून बीचा वाडे बर का. हा, मनमनी गोळी चारा लेलो तुम्ही आडे.
तू जर नाही नाचनी ना इतर आम्ही याले गोई मारी देसूत. ए सांबा, मारत याले गोई.
बर सरदार, मारू का गोळी आले?
नाच नाव बसंती, कत मत नाची देना बहिणा, त्या रानानी तुम्हाला गोई मार देतील ना.
शिलगार बोलतो तर मला नाचता बिस्ता येत, मी चालू कर.
ए सांबा, आई नाचाना नाही म्हण रायनी, मार याले बंदूकनी गोई. ओ बसंती, नाच नाव तीन बाई ना त्या गोई मार देतील ना हो. मग माले बाई नाचणार आहे ना तुल बी मन दोस्तारीनशे ना तू. देख बर का, आपली दोस्ती तुटी जाई नाही तर मग मी तुन टांगावर बटावनी. हा, मन गोडावर बी बसाडी बसाडी फिरावनी मग तुले मी. हा.
नाचस रे भाऊ नाचस, दोस्ती नोक तोडजो बर का भाऊ. आणि तुन गोडा मला राऊंड मारावशी ना, तुन गोडा फिरावशी ना माले. हा, देख जो बरं भाऊ, बदली नोक पडजो नाही तर.
आव नाचतो तेवढं तुला बसाडसून मन गोडावर.
बदर भाऊ गब्बर, गण नाचाय के सोड आले आते, जाऊ दे आमले घर.